आणि त्याच्यानंतर हिचा रोल माझ्या लाईफमध्ये कसा आला की 10वी झाल्यानंतर मला माहीत नव्हतं काय करायचं. मी आता जे आहे ते या व्यक्तीमुळे आहे.
कोण आहे हा? हा बेस्ट भुक्कड अवॉर्ड.
तर बाई जिम वगैरे झाल्यानंतर आता मी तुम्हाला बोललेलो एक सीन आहे. तर सीन असा आहे की आमच्या ताईने ना क्लास चालू केलेला 2013-14ला असेल, आणि म्हणजे तेव्हा चालू केलेला. आणि त्याच्यानंतरची ही फर्स्ट, हे बघा, ही 10वीची बॅच आहे. यांचा आज फेअरवेल आहे. हे बघा, एकदम सूट बीट घालून आले आहेत <laughs> आणि बिचारे खाली बसलेत. <laughs> तर असा विषय आहे. आता यांचं मनोगत आहे, ते पुढे प्रॉपरली सांगतो मी. आता ही लोकं मनोगत वगैरे सांगतात. बघा, इकडे टीचर आहेत या एक, आणि तिकडे एक दुसऱ्या टीचर आहेत. आता यांचं मनोगत आहे, थोडंफार तुम्हाला समजेल काय नाही काय ते. ओके, चल.
मला 12वी माझी झाली आणि मी ताईला सहज सांगितलेलं की मला पण असं आवडतं पाठांतर वगैरे घ्यायला, तर मी तुझ्याकडे येऊ का क्लासला? ती बोलली ठीक आहे ये. 2000 असं म्हणता म्हणता 2018ला मी क्लास जॉईन केला. का कळेना पण त्या शाळेतल्या आठवणी आम्ही खूप मिस करायचो आणि तुम्हा सगळ्यांना बघून मला त्या आठवणी खूप आठवतात अजूनही. म्हणजे तुमची ती मस्ती, तुमचं ते बोलणं, <clears throat> तुमचं जे काही वागणं असायचं ते बघून आम्ही जी काही शाळेत मजा मस्ती केली ती सगळी आम्ही खूप आठवलेली. त्यानंतर सगळ्यात मेमोरेबल डे म्हणायचा तर एवढा मला आज 22 वर्ष झाली आणि त्या 22 वर्षात मागच्या वर्षी जो तुम्ही माझा बड्डे सेलिब्रेट केला, माझ्या नकळत का होईना पण जे काही मला त्या दिवशी तुम्ही फील केलं, स्पेशल फील केलं, ते आयुष्यात मला एवढ्या 22 वर्षात कोणी केलं नव्हतं. त्यासाठी खरंच तुम्हाला thank you. <clears throat> त्याच्यानंतर बाकी सगळ्या गोष्टी सांगायच्या तर आता तुमचे काही शेवटचे, आमच्यासोबतचे काही शेवटचे दिवस उरलेले आहेत. एवढंच अपेक्षा आहे की छान तुम्ही अभ्यास करा, छान पुढे व्हा आणि कधीही कुठेही गरज लागली तर आम्हाला नक्की आठवा, आम्ही तुमच्यासाठी असू.
हां. रुद्राने दुसरी, रुद्राने प्रतिक्रिया हे सगळेजण दुसरीत असल्यापासून सुरू केलेला हा प्रवास माझा 8 वर्षाचा आहे. म्हणजे मी या क्लासची सर्वे सर्व आहेच, पण माझ्या घरातले पूजा, माझा नवरा, संजू, श्रेया ह्या सगळ्यांचं खूप श्रेय आहे त्या सगळ्यामध्ये. म्हणजे श्रेया परत ह्या सगळ्यांचं श्रेय हा क्लास मोठा करण्यासाठी आहे. आणि आता ही माझी पहिली बॅच आहे क्लासमधून बाहेर पडणारी 10वीची. म्हणजे मला खूप वाईट वाटतंय, पण आता काय, मुलं मोठी झाली आहेत, खूप मोठी झाली आहेत मुलं, माझ्यापेक्षा मोठी झाली आहेत हे त्यांना माहिती आहे. पण आता काय करणार बघ, आता मी एवढं बोलते तरी तो नालायक बघ तिकडे कसा गप्पा मारतोय. म्हणून प्रतीकचे पप्पा सारखे सांगतात की प्रतीक खूप हल्ली मस्ती करायला लागलाय, शाळेतून पण खूप कंप्लेंट येते त्याची. काय करणार, पण आता झाली आहेत मुलं मोठी, वाईट वाटतंय थोडंसं. बाय बाय, पण बाय बाय नाही म्हणत, कधीही गरज लागली तर तुम्ही आमच्याकडे येऊ शकता. आमची नेहमी क्लासचे दरवाजे खुले आहेत, तुम्ही कधीही या, आम्ही खूप सारं नॉलेज द्यायला तयार आहोत. मी आहे तयार, माझा भाऊ आहे, नवरा आहे, पूजा आहे, सगळे दोन्ही पण दिदी आहेत. जरी श्रेया दिदी येत नसली तरी, संजू दिदी पुढच्या वर्षीपासून नाही आली तरी सुद्धा दोघं जण पण तयार आहेत. माझा बाबू पण तयार होतोय आता पुढे सगळ्यांना लेक्चर द्यायला, ओरडायला. हो की नाही बाबू? हो. आणि बाकी काय, आहोत आम्ही सगळेजण आता. नाही, बस एवढंच. Thank you.
दहावीची आमची पहिलीच पास आउट होऊन जाणार आहे आता पुढे. तर एवढंच सांगतो की पुढे जाऊन ना काहीतरी शिका, काहीतरी दहावी झाली की काहीतरी असं फक्त शाळा शिकायची म्हणून शिकायचं नाही, काहीतरी आपल्याला मोठं व्हायचं आहे, काहीतरी करायचं आहे, करिअर करायचं आहे, असं काहीतरी करा. नाहीतर लाखो लोक पोरं दहावी पास होतात आणि जातात, पण त्याच्यावरती डिपेंड राहू नका, दहावीच्या बेसवरती डिपेंड राहू नका किंवा पुढे काहीतरी करिअर करायचं आहे असं काहीतरी विचार करा आणि इथून बाहेर जावा. आणि तुम्हाला काही अडचण आली, कधी काही इश्यू झाला तर तुम्ही विचारायला या, फोन करा, क्लासमध्ये या. बस एवढंच सांगतो बस.
हे घे, त्यांना दिला आम्ही. ये संजू.
ए या दोघं जण.
अरे लांब वा.
अगं या.
आम्ही पकडते, तू खोल.
हे फोटो कसे ते मला पण नाही माहित.
हा.
असं उलटच उलटच. हो, मस्त मस्त. अरे वा,
Thank you, thank you.
काय काय
पहिलं मेडल भेटते ना, तर माझ्याकडे एक पण मेडल
माझ्याकडे पण एक पण.
आपले अवॉर्ड जरा वेगळे आहेत, समजून घ्या थोडं. तर सगळ्यात पहिला अवॉर्ड आहे बेस्ट आळशीपणा अवॉर्ड. आता तुम्ही सांगा हा कोणाला मिळाला असेल? बरोबर, बरोबर. या, या, या.
हात दाबा, हात दाबा.
इकडे, इकडे, असे, असे. असे उभे राहा. हा. हे फोटो काढ सोनू. तर पुढचा अवॉर्ड आहे हा, तर तुम्ही अगदी सहज ओळखाल, बेस्ट टक्कल अवॉर्ड.
चल नंतर व्हिडिओ मधून. अच्छा, इकडे पण आहे. मला वाटलं तिचंच म्हणून लागते.
अरे पण फोटो नाही काढत आहे कोण.
अरे राहू दे, व्हिडिओ येतोय ना.
नेक्स्ट अवॉर्ड आहे बेस्ट 360 अवॉर्ड.
360 म्हणजे
आणि त्यानंतर चला चला चला, पुढचा अवॉर्ड आहे मी तुमचा लाडका आहे ना, बेस्ट ताईचा लाडका अवॉर्ड.
ताईस बॉय.
हा तर अवॉर्ड तुम्हाला सगळ्यांना माहिती हवा. करकरेचा दुर्वा क्लासेस जो करकरेमध्ये चालतो. वागरे दादा, चला.
आता हे असं अवॉर्ड दिल्यानंतर मनोगत सांगायला पाहिजे.
हा ना? नेक्स्ट टाइम. पुढचा अवॉर्ड आहे best Badlapur award. Award goes to
कोण गर्लफ्रेंड बदलापूरला राहते? काय ब्लश करतो?
चला चला, आता ह्या अवॉर्डचं मी नाव नाही सांगत, मी ऍक्शन करते, तुम्ही ओळखा.
रसिक.
With action, with action.
अरे माझा काय असेल?
गॉगल बिगल.
हा पुढचा अवॉर्ड ऐका, बेस्ट मॉन्टे अवॉर्ड.
मॉन्ट्या म्हणजे?
त्याला मॉन्टे बोलतात काहीतरी असं.
मॉन्ट्या, मॉन्ट्या नंतर सांगतो तुला.
तर पुढचा अवॉर्ड आहे हा कोण आहे? हा बेस्ट भुक्कड अवॉर्ड.
ओ बो, बो, बो.
चला चला, एक अवॉर्ड राहिलाय ना. बेस्ट दीदी सॉरी, दीदी सॉरी, दीदी सॉरी अवॉर्ड.
राण्यांचो सोहो. बबड्या बबड्या बबड्या. आई नाही.
बेटीला मी लुटणार आहे.
चला चला, ए फोटो.
खाली खाली बसा.
ए श्लोकला मान देऊया आपण.
ए, श्लोक.
हळू हळू हळू.
बस ना.
बस ना. अरे टेकायला का जातोय?
अरे पोट सामान.
बसा.
जरा पोटात.
सरळ बस. मांडी बिंडी घालते.
एक एक बंद होत आहे.
हळू.
आरामात रे.
दुसरं घे सोम.
इकडे लक्ष.
आवाज द्या.
<laughs>
तर बाई आता हा जो व्हिडिओ तुम्हाला समजला असेल काय, तर ॲक्च्युली काय होतं की म्हणजे 2013-14 तेव्हाच क्लास चालू केला, बरोबर? तेव्हा क्लास चालू केला तेव्हा I think so मी 8वी 9वीमध्ये असेल आणि तेव्हा मला तर काहीच माहीत नव्हतं, म्हणजे काय नक्की बाहेर नक्की कसं काय आहे ते काहीच माहीत नव्हतं. आणि म्हणजे मी असं डायरेक्ट पॉईंटवर जातो की म्हणजे मी आता जे आहे ते या व्यक्तीमुळे मी असं कधी म्हणजे बोललो नाही, तर मी म्हटलं आता हे लोकांनी एवढा माहोल बनवला आहे तर बोलूया. आणि कसं होतं म्हणजे तेव्हा मला काहीच माहीत नव्हतं, मी शिकत होतो, मला माहीत नव्हतं पुढे करायचं काय वगैरे. तर नंतर दहावी वगैरे झाली, तो म्हणजे एक ताईकडे स्टार्टिंगला घरी एकच मुलगी होती जी म्हणजे ट्युशनला आलेली, आणि म्हणजे मला पण माहीत नव्हतं. आणि ॲक्च्युली कसं सीन होता की आम्ही म्हणजे आमचा बॅकग्राऊंड एवढा प्रॉपर नाही आहे की म्हणजे तिला असं कोणी हेल्प नाही केलं की तू हे गोष्ट कर, ती गोष्ट कर, म्हणजे आम्ही तुला फुल्ली सपोर्ट करतो फ्रँकली स्पीकिंग. तर म्हणजे असं सपोर्ट नाही केलं, बट तिने स्वतःहून म्हणजे ही गोष्ट चालू केली. आता तिच्या डोक्यात काय प्लॅन होता तेव्हा मला म्हणजे त्याच्यावर आमचं बोलणंसुद्धा नाही झालं, हे तर मी डायरेक्ट बोलतोय. आणि प्लॅनसुद्धा नव्हता माझा की बोलायचं म्हटलं बोलू, बट तेच म्हणजे तिने ते चालू केलं, तिचं काहीतरी म्हणजे तिने फ्युचर बघितलेलं, तिला काहीतरी करायचं होतं म्हणून तिने चालू केलं. आणि हळूहळू एक म्हणता म्हणजे असे सगळ्यात ते म्हणजे तिला फर्स्ट इयर चांगला एक एक्सपिरियन्स आला, परत फर्स्ट इयर तिने म्हणजे चांगली ग्रोथ मिळाली हळूहळू हळू करून. आता तरी आहेत किती पोरं आहेत आपल्याकडे?
70 मुलं.
70 मुलं आहेत. म्हणजे अशी ग्रोथ केली. तेच म्हणायचं की म्हणजे कोणी नव्हतं. आणि त्याच्यानंतर हिचा रोल माझ्या लाईफमध्ये कसा आला की दहावी झाल्यानंतर मला माहीत नव्हतं काय करायचं. तर जसं की आमचा कझिन ब्रदर आहे, त्याला विचारून मी इंजिनिअरिंगला तर ॲडमिशन घेतलं, बट ॲडमिशन तर घेतलं, बट पुढे करायचं कसं, सर्वाईव्ह कसं करायचं मला माहीत नव्हतं. की म्हणजे स्टार्टिंगला तर पैसे नव्हते किंवा काहीच नव्हतं, पण पूर्ण माझं शिक्षण म्हणायचं म्हणजे शिक्षणाबरोबर तुम्हाला माहिती खूप काही गोष्टी येतात, मला कुठे बाहेर जायचं आहे, मला मित्रांबरोबर जायचं आहे, म्हणजे मित्रांबरोबर म्हणजे असं कधी कमी नाही वाटू दिलं की मित्रांबरोबर मी जातोय तर म्हणजे बाकीचे मित्र करतायत, तर म्हणजे काही असू दे, तिने एकदम असं कधीच कमी नाही वाटू दिलं म्हणजे आणि जाणवून सुद्धा नाही दिलं की मी सुद्धा स्ट्रगल करते.
चला बस झालं.
तर तेच म्हणजे सांगायचं होतं की म्हणजे कारण माझी इंजिनिअरिंगच्या वेळी पण मला ट्रॅव्हलिंगसाठीच पर डेला 100 रुपीज लागायचे. म्हणजे ती त्या टाईमला म्हणजे आताही जरी मी स्वतःहून खर्च करायचा म्हटलं ना 100 रुपीज, आता असं डाएटवर वगैरे होतोच, बट असं करायचं म्हटलं ते दुसऱ्यासाठी मी जर नाही करू शकत, भले आपला सक्का असू दे, बट ते म्हणजे जे काही आता मी आहे ना, म्हणजे आता तुमच्यासमोर एवढा कॉन्फिडेंटली बोलतोय किंवा जे कॉन्फिडेंटली मी म्हणजे पास आउट होऊन आता जॉबला आहे किंवा जो एक कॉन्फिडन्स आहे, जो एक म्हणजे मला असं वाटतं की कोणतरी आहे म्हणजे आपल्याला कुठल्या गोष्टीला घाबरायचं टेन्शन नाही, तर ते तिच्यामुळेच. तर बस मला एवढं सांगायचं होतं की एवढं चालू केलं आणि तिला फक्त एक स्पेशल फील करून द्यायचं होतं की तू करतेस, तू करत राहा, मी म्हणजे सर्व हां, मग तेच म्हणतोय, आम्ही सर्व तुझ्या पाठीशी आहोत, आम्ही सर्व तुझ्या पाठीशी आहोत.
आणि त्यात कॉन्ट्रीब्युशन भाऊजींचं पण आहे. हा. ये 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 ये
<laughs> आम्ही म्हणजे तू कधी काय म्हणजे ती असं असं आमचं असतंच, आमची थोडीफार भांडणं पण खूप होतात, पण म्हणजे तेच सांगायचं आहे की तू पुढे राहा, पुढे अशी हो, आम्ही नक्कीच तुझ्यासोबत असू. आणि आता मला काय सुचत नाही ॲक्च्युली, बोलायचं खूप काय होतं असं मी ठरवलेलं. तेच म्हणजे मी जे काही आज आहे ना ते या व्यक्तीमुळेच आहे, because तिने जर तेव्हा केलं नसतं, तिने असा विचार केला असता अरे माझा भाऊच आहे ना, लहान आहे तो त्याचा बघेल, असा जर विचार केला असता मुलगा आहे तो त्याचा बघेल, तर मी म्हणजे एक स्टेबल लाईफ आता जगत नसलो असतो. बस म्हणजे मी एक भरकटलो असतो किंवा मला काहीच माहीत नव्हतं किंवा मला कोणाचाच गायडन्ससुद्धा नव्हता, because तुम्हाला माहिती आहे त्या टाईमला कोणाचा गायडन्स वगैरे नसतोच. तर असा काही विषय होता. तर बस एवढंच सांगायचं आहे. आणि आता चांगलं वाटतं की तिची ही पहिली 10वीची बॅच आहे, म्हणजे ती असं सांगते आता. आता तुम्हाला माहिती आहे मुलं तर अशी रिॲक्ट नाही करत की हा बाबा हा चांगली चांगली गोष्ट आहे. तर मी ऐकत होतो मी पण 2-3 दिवस, हा ठीक आहे ठीक आहे, मी असं म्हटलं हा ठीक आहे 10वीची बॅच आहे ना, पण नाही म्हणजे भले असं बघून वाटतं की तिने हा एवढी वर्ष 10वी म्हणजे त्या मुलांना शिकवलं, त्या मुलांना घडवलं, आणि म्हणजे तिच्याकडे बघून आधी आपल्याला तर वाटायचं क्लास सोडून जातो ना एवढं काय पुढे करू, तर हेच. तर बस एवढंच सांगायचं आहे की तू असं म्हणजे प्रोग्रेस करत राहा, आम्ही तुझ्याबरोबर असू, काय त्याचा काही विषय नाही. आणि एवढा स्ट्रगल केला आहे तर काय आम्हाला कुठल्या गोष्टीची भीती नाही, कुठली गोष्ट आमच्याकडून गेली तरी त्या गोष्टीची भीती नाही, तिथं आम्ही पुन्हा परत मिळवूच, म्हणजे त्या गोष्टीची आता भीती राहिलीच नाही. तर कोणा आपल्यासोबत कुठली व्यक्ती असेल तर काय त्या गोष्टीची भीती, आणि एवढं स्ट्रगल करून काहीच नाही. तर एवढंच बोलायचं होतं. आणि बाकीच्या थोडं मी सांगतो बाकीच्या म्हणजे जे आहेत स्टुडंट्स मुलांना की भाई तुम्ही एन्जॉय करा, अभ्यास बिभ्यास होत राहतो,
असं काय नसतं, अभ्यास करायचा असतो. बरोबर आहे.
एन्जॉय करा, हेच एज आहे, हेच एज आहे, एन्जॉय करायचा, एन्जॉय करा, प्लस थोडा म्हणजे अभ्यास करा, एक काहीतरी तुमची साईड बघा, तुम्हाला माहिती आहे स्मार्टली म्हणजे जे काय करा ते स्मार्ट वर्क करा, ठीक आहे, गदामजुरी करायची नाही कोणालाच. ओके बस जास्त काय नाही, मी काय मोटिवेशनल स्पीकर नाही, बट ऑल the best सगळ्यांना, thank you.
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कहना है।
मेरी बहन संभाल लेती परिवार, पढ़ने से बचाती वो घर से मार। हम दोनों झगड़ते कुछ इस तरह, वो जीत कर भी मान लेती हार। मेरे आंसुओं को सबसे छुपाती, ओए हीरो कह के मुझको बुलाती। जब रातों में नींद न आती तो गोदी में अपनी मुझको सुलाती। गुस्से में करता उससे लड़ाई, बचपन से कहता तू है पराई। पर सबसे ज्यादा तब मैं ही रोता जब होती उसकी घर से विदाई। पापा को भी डांटती बिना शेम, बिना बोले समझ लेती माँ का पेन। रिश्तों के धागे रखे बांध के, बहने तो होती अल्लाह की देन.